मित्रांनो, भाजपाचे केंद्र सरकार किती स्पीडने आणि किती मोठ्या स्केलवर विकास उत्सव साजरा करत आहे हे सांगण्यासाठी मी तुम्हाला आणि देशाला आणि हे जे पुन्हा पुन्हा निवडणूक निवडणूक लिहितात ना त्यांना मुद्दाम मी पंधरा दिवसांचा हिशोब देतो. देऊ तुम्हाला? माझा पंधरा दिवसांचा हिशोब देऊ? बघा या पंधरा दिवसात काय काय झालंय. पंधरा दिवसात दोन I I T, एक triple I I T D M, तीन I I am आणि एक Indian Institute of Skills I I S यांच्या कॅम्पसचं लोकार्पण झालंय. पंधरा दिवसात देशाच्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये पाच एम्सचं लोकार्पण झालं. पंधरा दिवसात शेतकऱ्यांसाठी जगातली सर्वात मोठी स्टोरेज स्कीम सुरू झाली. पंधरा दिवसात अठरा हजार कोऑपरेटिव्हजच्या कॉम्प्युटरायझेशनचं काम पूर्ण करून लोकार्पण झालं. पंधरा दिवसात सिंद्रीमध्ये देशातल्या मोठ्या खत कारखान्याचं लोकार्पण झालं. पंधरा दिवसात भारतातल्या सर्वात लांब केबल आधारित ब्रिजचं लोकार्पण झालंय. पंधरा दिवसात रेल्वेशी निगडीत दोन हजारपेक्षा जास्त योजनांचं भूमिपूजन आणि लोकार्पण झालं. पंधरा दिवसातच ऑइल आणि गॅस सेक्टरशी संबंधित दीड लाख कोटी रुपयांपेक्षा अधिकचे प्रोजेक्ट देशाला मिळाले आहेत. पंधरा दिवसातच केजी बेसिनमध्ये फर्स्ट ऑइलचं लोकार्पण झालंय. तिथून निघालेल्या कच्च्या तेलाच्या पहिल्या टँकरला हिरवा झेंडा दाखवला आहे. पंधरा दिवसात ग्लोबल टेक्स्टाईल इव्हेंटचं उद्घाटन झालंय. पंधरा दिवसातली ही कामं आत्मनिर्भर भारताकडून विकसित भारताच्या निर्मितीला आणखी सशक्त करत आहेत. आता सांगा मला, हा विकासाचा उत्सव आहे का नाहीये? हा लोकांच्या कल्याणाचा उत्सव आहे का नाहीये? हा लोकांच्या कल्याणाचा उत्सव आहे का नाहीये? अरे निवडणुका तर जेव्हा येतील तेव्हा पाहता येईल. मला तर देशाला पुढे न्यायचंय. मी बरोबर म्हणतोय ना? <laughs> मित्रांनो, काल सुद्धा मी, आता तुम्ही बघा, हे निवडणूक निवडणूक करतात ना, जरा बघा, डोकं वापरा. काल सुद्धा मी दिवसभर सर्व मंत्री आणि भारत सरकारचे सर्व वरिष्ठ सचिव, अधिकारी, म्हणजे एका अर्थाने टॉप टीम, जवळपास सव्वाशे माणसं पूर्ण दिवसभर त्यांच्याबरोबर बसलो आणि काय केलं? निवडणुकीची चर्चा नाही केली, तर तिथे मी विकसित भारताच्या निर्मितीसाठी ॲक्शन प्लॅनवर एका एका मुद्द्यावर बारकाईने चर्चा केली. विकसित भारताच्या ॲक्शन प्लॅनवर देशभरात पंधरा लाख फिफ्टीन लॅक लोक आजपर्यंत त्यांच्या सूचना आलेल्या आहेत. Three lakh seventy five thousand तीन लाख पंच्याहत्तर हजारहून जास्त स्टेक होल्डर्स आजपर्यंत यात सक्रिय रीतीने सामील झालेत. विकसित भारताच्या विजन संबंधात जवळपास थ्री थाउजंड मीटिंग झालेल्या आहेत. तीन हजार मीटिंग्स देशाला विकसित करण्यासाठी अहोरात्र काम. जवळजवळ बाराशे ट्वेल्व हंड्रेड युनिव्हर्सिटीजनी यात भाग घेतला आहे. विशेष गोष्ट ही आहे की यात आजवर साधारण अकरा लाख इलेव्हन लॅक्स तरुणांनी भाग घेतला आहे. त्यांचे मौलिक सल्ले दिले आहेत. जे आपले तरुण आहेत, विकसित भारताचे सर्वात मोठे निर्माता आणि सर्वात मोठे लाभार्थी, हे आपली खूप मोठी शक्ती आहेत. राष्ट्राच्या विकासासाठी भाजपाचे हेच कमिटमेंट आहे आणि त्यामुळेच तेलंगणाचेही लोक पूर्ण उत्साहात म्हणतायत. तेलंगणाच्या गावागावातनं आवाज ऐकू येतोय. आपले तरुण पण म्हणतायत, सारे वयस्कर पण म्हणतायत, सगळ्या स्त्रिया देखील म्हणतायत, सगळ्या शहरातले देखील म्हणतायत, आपले शेतकरी पण म्हणतायत, आपले कामगार पण म्हणतायत, अब की बार, अब की बार चार सौ पार, अब की बार, अब की बार, अब की बार. म्हणजे तुम्हा सगळ्यांची कृपा झालेली आहे. बीजेपीची सरकार नक्की येणार आहे.